आता सध्याचा नवीन ट्रेंड आहे असं आहे की आपण त्यामध्ये सौंदर्य वाढवणे. कॉस्मेटिक प्रोसिजर म्हटलं तर आपल्याकडे बऱ्याच गोष्टी होतात. फेशियल एक्सप्रेशन पासून तर फेशियलमध्ये तुम्हाला कुठले नवीन चेंजेस पाहिजे ते आपण करू शकतो. की आपल्याला हे पिगमेंटेशन, मुरुम, खड्डे किंवा पिंपल्स का येतात? मुलांमध्ये म्हटलं तर हेअर फॉलचे प्रमाण खूप जास्त आहे, स्मोकिंग खूप जास्त सर्रास चालू आहे, तर त्यामुळे मेंटली स्ट्रेस वाढतो. आणि आजकालच्या पिढीत असं आहे की काही ठिकाणी एवढं आहे की नंबर ऑफ प्रिस्क्रिप्शन आहे त्यांच्याकडे, म्हणजे विदाऊट प्रिस्क्रिप्शनच ते ऍड बघून हे आणतात ते आणतात, म्हणजे AHA लावताय, BHA लावताय, बरंच काही काही यूज करताय. तेलाचा जेवढा पाहिजे तेवढा इफेक्ट तर येऊ शकत नाही, कारण त्याने फक्त ब्लड सर्क्युलेशन होऊ शकतं, पण केस वाढणार नाही त्याने. टक्कल पडणे म्हणजे हे लगेच आपण म्हणू शकत नाही की हा एक आजार वगैरे असं काही, तर हे कधी कधी जेनेटिक पण असू शकतं.
ओके,
जर तुमचा हेअर फॉल असेल, स्टार्टिंग जर असेल, तर त्यासाठी आपण PRP, GFC, एक्झोझोम किंवा हेअर बूस्टर हे ट्रीटमेंट करू शकतो. सर्जिकल रायनोप्लास्टी वेगळी आणि नॉन सर्जिकल वेगळी. नॉन सर्जिकल मध्ये पण दोन टर्म आहे. बऱ्याच जणांचे लिप्स, वरचा लिप्स थोडासा बारीक असतो, तर त्यामध्ये पण आपण लिप्स व्हॉल्यूम क्रिएट करण्यासाठी लिप फिलर्स यूज करू शकतो.
बरोबर.
पण असं फक्त नाही करू शकत एखादा फोटो ऑनलाईन मला अशाला असंच पाहिजे, डायरेक्ट ट्रान्सफॉर्मेशन तर नाही करू शकत. पण जर त्यांना ट्रान्सजेंडरला फिमेल लुक पाहिजे असेल तर फिमेल लुकसाठी आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, काय काय प्रोसिजर करू शकतो, हे त्यांना पहिले तर आपल्याला समजावून सांगावं लागतं.
नमस्कार मित्रांनो, स्प्रेडिटच्या नव्या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं मी योगेश ढाकणे स्वागत करतो. स्प्रेडिटच्या माध्यमातून वेगवेगळ्या गेस्टच्या माध्यमातून तुम्हापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवणे आणि मार्गदर्शन करणे हा हेतू असतो आणि त्या अनुषंगानं आपण नवनवीन गेस्ट बोलवत असतो. आजचा गेस्ट देखील आपल्याकडे एकदम खास आणि एका वेगळ्या विषयावरती आपण बोलवलेला आहे. जनरली आपल्याला त्वचा विकार, केस विकार आणि लेझर ट्रीटमेंट याविषयी बरंचसं कुतूहल असतं किंवा समस्या देखील असतात आणि त्याच्या नेमक्या कोणत्या उपचार पद्धती आहेत, त्याची कारणं काय आहेत, त्यावर कोणत्या कोणत्या आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे उपचार केले जातात, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर दीपाली भिसे. दीपाली भिसे या मागील अनेक वर्षांपासून क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजी क्षेत्रामध्ये काम करतात. शहरासह ग्रामीण भागामध्ये देखील त्यांनी सेवा पुरवलेली आहे. सीताई क्लिनिकच्या माध्यमातून त्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये देखील क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून काम करतात. त्या आपल्याला आज गेस्ट म्हणून लाभलेल्या आहेत. मॅम नमस्कार.
नमस्ते.
स्प्रेडिटच्या पॉडकास्टमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. वेळ न दवडता आपण पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा आहे की जनरली आम्हाला त्वचा विकार, केस विकार, केस गळणे आणि त्वचेवर डाग येणे या व्यतिरिक्त क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजी ही टर्म आमच्यासाठी नवीन आहे. तर ही टर्म नेमकी काय आहे आणि ती त्वचा विकार आणि केस विकारापुरती मर्यादित न राहता किती मोठी आहे याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा.
क्लिनिकल कॉस्मेटोलॉजी ही एक मेडिकल टर्म आहे ज्यामध्ये आपण त्वचा, केस आणि सौंदर्याशी उपचार करतो. जसे की ही पूर्ण वैद्यकीय ट्रीटमेंट यामध्ये केली जाते आणि फक्त सौंदर्याशी नाही तर त्याच्यासोबत आपण जे त्वचेचे वेगवेगळे आजार किंवा केसांचे वेगवेगळे आजार हे पण पाहतो. पण आता सध्याचा नवीन ट्रेंड आहे असा आहे की आपण त्यामध्ये सौंदर्य वाढवणे, हे आजकाल सर्वांना सौंदर्य वाढवणे हे एक नवीन ट्रेंड आलेला आहे, बरोबर.
बरोबर.
तर त्यामध्ये आपण काय करू शकतो की कॉस्मेटिक कुठल्या प्रोसिजर करतो ते आपण पाहू शकतो. कॉस्मेटिक प्रोसिजर म्हटलं तर आपल्याकडे बऱ्याच गोष्टी होतात. फेशियल एक्सप्रेशन पासून तर फेशियलमध्ये तुम्हाला कुठले नवीन चेंजेस पाहिजे ते आपण करू शकतो, बरोबर. जर आपल्याला वाटत असेल की आपला ब्राईटनिंग इफेक्ट पाहिजे तर तो आपण करू शकतो. किंवा वेगवेगळे प्रकार जे आहे की कुणाला असं वाटतं की माझ्या चेहऱ्यावर ग्लो जास्त पाहिजे तर त्यासाठी पण आपल्याकडे बऱ्याच प्रोसिजर अवेलेबल आहे.
निश्चितच. आता त्वचेचा तुम्ही सुरुवातीला जो मुद्दा मांडला, जनरली आता त्वचेसंदर्भात पूर्वी फक्त म्हटलं जायचं की महिलाच केअरिंग असतात किंवा, पण आता सर्रास पुरुष आणि महिला दोघेही आपण सुंदर दिसावं किंवा आपली त्वचा उजळ असावी, त्यावर डाग वगैरे नसावेत असं प्रत्येकालाच आता वाटतं. तर मोस्टली जो प्रॉब्लेम येतो की चेहऱ्यावरती वांग उठणं, डाग येणं किंवा पुरळ येणं, फुटकुळ्या येणं, यामुळं चेहऱ्याचं जे अपेक्षित सौंदर्य आहे प्रत्येकाला ते तेवढं मिळत नाही. तर मग यावर आपल्याकडं आपल्या क्लिनिकमध्ये कोणत्या प्रकारच्या ट्रीटमेंट केल्या जातात किंवा यावर कोणत्या कोणत्या आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आपल्याकडं अवेलेबल आहे ट्रीटमेंट?
बरोबर. पहिले तर आपल्याला त्याचा रूट कॉज काय आहे ते माहीत पाहिजे की आपल्याला हे पिगमेंटेशन, मुरुम, खड्डे किंवा पिंपल्स काय येतात हे जाणून घेतलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही वेगवेगळे जे काय मार्केटमध्ये अवेलेबल आले, म्हणजे जे की तुम्हाला वाटतं की ही क्रीम आली, ह्याने आपण हे यूज केलं पाहिजे, ते यूज केलं पाहिजे, तर ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आपण योग्य डॉक्टरांकडून, योग्य तज्ञांकडून जर तुम्ही जाणून घेतलं की रूट कॉज काय आहे तर त्यानुसार जर ट्रीटमेंट घेतली तर योग्य राहील. जसं की रूट कॉज जर म्हटलं तर पहिले आपण ब्लड इन्व्हेस्टिगेशन करू शकतो, त्यानंतर आपण ठरवू शकतो की ह्याला मुळात प्रॉब्लेम काय. पण आजकालची जीवनशैली अशी झालेली की झोप व्यवस्थित नाही, किमान 8 तास झोप हवी पण ती प्रॉपर भेटत नाही. मुलांमध्ये म्हटलं तर हेअर फॉलचे प्रमाण खूप जास्त आहे, पण त्यामध्ये पण स्ट्रेस लेवल इन्क्रीज आहे त्यांचा, किंवा झोप नाही, जीवनशैली अशी आहे की चुकीचा आहार त्यांचा रोजचा आहे, स्मोकिंग खूप जास्त सर्रास चालू आहे, तर त्यामुळे मेंटली स्ट्रेस वाढतो.
बरोबर.
लेडीजमध्ये बघितलं तर PCOD आहे, हार्मोनल इम्बॅलन्स आहे, व्हिटॅमिन डिफिशियन्सी आहे आणि बऱ्याच जणांचा जो आहार आहे, काही जण ग्रामीण भागात व्हेजिटेरियन असतात तर त्यामध्ये त्यांचा प्रोटीन इंटेक कमी असतो, तर त्यांनी असे पदार्थ खाल्ले पाहिजे की ज्यामध्ये प्रोटीन इंटेक चांगली पाहिजे किंवा त्यांचा आहार त्या प्रकारचा पुरेसा असायला पाहिजे. आणि लेडीजमध्ये म्हटलं तर पिगमेंटेशनचं प्रमाण पण ग्रामीण भागात जास्त आहे. जसं की तुम्ही सिटीमध्ये पाहतात की त्यांना मोस्टली ॲक्ने वगैरे राहतात, पण पिगमेंटेशन एवढं काही राहत नाही. ते जास्तीत जास्त अँटी एजिंगवर काम करायला लागतात की त्यांना अँटी एजिंग ट्रीटमेंट जास्त लागते. किंवा टीनेजमध्ये म्हटलं तर ॲक्ने, पिंपल्स वगैरे हे थोडेफार राहतात इश्यू. पण ग्रामीण भागात जर विचार केला तर बरेच लोक सकाळचं आवरल्यानंतर शेतात जातात. तर शेतामध्ये जेव्हा जातात तर त्यांची स्किन टॅन व्हायला लागते, कारण ते कुठलंच स्किन केअर रुटीन फॉलो करत नाही. आणि आजकालच्या पिढीत असं आहे की काही ठिकाणी एवढं आहे की नंबर ऑफ प्रिस्क्रिप्शन आहे त्यांच्याकडे, म्हणजे विदाऊट प्रिस्क्रिप्शनच ते ऍड बघून हे आणतात ते आणतात, म्हणजे AHA लावताय, BHA लावताय, बरंच काही काही यूज करताय. पण ग्रामीण भागामध्ये इव्हन ते क्लेन्झर पण यूज करत नाही, मॉइश्चरायझर पण नाही, सनस्क्रीन पण नाही. तर त्यामुळे उन्हात काम केल्यानंतर जे रेज त्यांच्यावर पडतायत, बरोबर, तर त्यामुळे पिगमेंटेशन खूप जास्त प्रमाणात येतं.
ओके.
तर मला तरी असं वाटतं की त्यांनी नॉर्मली एक क्लेन्झर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन एवढे तरी 3 स्टेप त्यांनी फॉलो केले पाहिजे.
आणि जनरली आपल्याकडे ज्या क्लिनिकच्या माध्यमातून उपचार पद्धती केल्या जातात, आता हे आपण जे बोललो ते कॉमन प्रॉब्लेम्स विषयी बोललो, जनरली जे स्किनवरती आपल्याला महिला असो पुरुष असो दिसतात, तर आपल्या माध्यमातून त्यावर कोणत्या उपचार पद्धती आहेत, अर्थात त्याचे रूट्स आपण शोधले पाहिजे हे मान्यच, आणि एक सामान्य स्तरावरती काय काय करता येऊ शकतं किंवा आपल्या माध्यमातून काय केलं जातं?
जसं की मी तुम्हाला सांगितलं पहिले, तर आपण आमच्या जर क्लिनिकमध्ये आलं तर आम्ही डायरेक्ट कुठली प्रोसिजर किंवा डायरेक्ट मेडिसिन देत नाही. त्याचा पहिले रूट कॉज जाणून घेतो, म्हणजे ब्लड इन्व्हेस्टिगेशन करतो.
ओके.
त्यानंतर त्याचा एक्झॅक्ट कारण काय ते समजल्यानंतर त्यामध्ये आपण पिगमेंटेशनसाठी वेगवेगळे आपल्याकडे लेझर्स अवेलेबल आहेत, त्यानंतर पील्स आहेत, त्यानंतर आपण जर पाहिलं तर मायक्रोनिडलिंग यामध्ये पण खूप छान रिझल्ट मिळतो.
ओके. ओके.
आणि मायक्रोनिडलिंगमध्ये जर तुमचं पाहिलं तर सेल टर्न ओव्हर इन्क्रीज होतो, ज्यामुळे तुमचे पिगमेंटेशन लवकरात लवकर कमी होतं. पण परमनंटली जायचं म्हटलं तर ते पॉसिबल नाही, त्याला थोडासा वेळ दिला पाहिजे. त्यामध्ये skin care routine plus procedure हे दोन्ही पण कंबाईन केलं पाहिजे. मग त्यानुसार आम्ही कस्टमाइज ट्रीटमेंट करू शकतो.
मगाशी तुम्ही बोलताना केस गळतीचा ओझरता उल्लेख केला. त्वचेनंतर सगळ्यात जर म्हणजे प्रेम असेल माणसाचं तर ते केसांवरती असतं आणि स्त्री आणि पुरुष दोघंही त्याला अपवाद नाही. अगदीच पुरुषांच्या केस गळतीवर अनेक विनोदही केले जातात, म्हणजे किंवा टक्कल असण्यावरती विनोद केले जातात.
बरोबर.
तर एक सामान्यतः त्वचे संदर्भात तुम्ही जसं सांगितलं की अनेक वेगवेगळ्या कारणांनी त्वचेचे आपल्याला अडचणी येऊ शकतात, तसंच केसांसंदर्भात काय अशी कारणं आहेत की ज्यामुळे केस गळती होते किंवा टक्कल अकाली येणं अशा गोष्टी होतात?
टक्कल पडणे म्हणजे हे लगेच आपण म्हणू शकत नाही की हा एक आजार वगैरे असं काही, तर हे कधी कधी जेनेटिक पण असू शकतं.
ओके.
म्हणजे वडिलांना आजोबांना जर आहे तर ते त्यांना पण येऊ शकतं. पण आजकाल असं होतंय की त्यांना ज्या एजला आलेलं आहे, जसं की 40-50च्या एजला, तर आजकाल 20 पासून पण स्टार्ट आहे, 20 to 30 पासून पण स्टार्ट आहे. तर ते कशामुळे, की कारण तुमचे जे खाण्यापिण्याचा जो हे राहील की तुम्ही योग्य तो आहार घेत नाहीये, बरोबर. त्याच्यानंतर तुमचे स्मोकिंग, ड्रिंकिंग हे प्रकार खूप जास्त प्रमाणात आहे.
बरोबर.
वेळेवर झोप नाही तुमची आणि जे आपल्याला इंटेक पाहिजे तर ते प्रॉपर मिळत नाही. तर त्यासाठी आपण जर तुमचा हेअर फॉल असेल, स्टार्टिंग जर असेल, तर त्यासाठी आपण PRP, GFC, एक्झोझोम किंवा हेअर बूस्टर हे ट्रीटमेंट करू शकतो. पण जेव्हा तुमचं खूपच टक्कल पडतंय तर त्यावेळेस हा रिझल्ट त्यांना मिळणार नाही. जसं की PRP वगैरे त्या रिझल्ट मिळणार नाही, तर त्यावेळेस तुम्हाला मग हेअर ट्रान्सप्लांटकडे जावं लागेल.
बरोबर. निश्चित. हेअर ट्रान्सप्लांटचा विषय निघालाय. सोशल मीडियावरती दर 2-3 पोस्ट स्क्रोल केल्यावर अनेक जाहिराती दिसतात बाजारामध्ये, मार्केटमध्ये अनेक जण हेअर ट्रान्सप्लांट आणि त्याचे आता तो किती जेन्युअन आहे किंवा किती रिझल्ट देणार आहे तो भाग त्याच्यावर स्वतंत्र चर्चा घेता येईल. परंतु मला थेटपणे तुम्हाला असं विचारायचं की हेअर ट्रान्सप्लांट शक्य आहे का आणि ते कितपत सेफ आहे जर शक्य असेल तर?
हेअर ट्रान्सप्लांट सेफ आहे, पण तुम्ही कुठल्या डॉक्टरकडून, कुठल्या तज्ज्ञ डॉक्टरकडून करता हे महत्वाचं आहे, बरोबर.
ओके.
कारण आजकाल कोणीही पण हेअर ट्रान्सप्लांट करताय, बऱ्याच ठिकाणी करताय, पण आमच्याकडे जी हेअर ट्रान्सप्लांट करण्याची ती टीम आहे, प्रॉपर डॉक्टर आहे त्याच्यासाठी, की तज्ज्ञ डॉक्टर आहे, तर त्यानुसारच आपण टीम वर्क करतो हेअर ट्रान्सप्लांटमध्ये. आणि जी काही प्रोसिजर यूज करतो ती आपण FUE पद्धतीने करतो, जसं की फॉलिक्युलर युनिट एक्स्ट्रॅक्शन, जी नैसर्गिक आणि कमीत कमी वेदना देणारी पद्धती आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे ग्राफ्ट ट्रान्सफर करायचे त्यामध्ये स्मॉल पंक्चर राहतं, की जास्त तुम्हाला जर जी ग्रामीण लोकांमध्ये राहतं की खूप सारे इंजेक्शन देत आहेत आणि नंतर हे ते काढताय, तर तशा पद्धतीचं वगैरे काही होत नाही.
हा, बरोबर.
तर ते योग्य ते तज्ज्ञ डॉक्टरांकडून केलं तर ती सेफ आहे. आणि एवढं टक्कल पडण्यापर्यंत किंवा हेअर ट्रान्सप्लांट करण्याची वेळ जर येत असेल तर त्या अगोदर तुम्ही आहारामध्ये बदल करा, बरोबर. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घेणं गरजेचं आहे. आणि असं काही नाही की तुम्ही हेच खायला पाहिजे तेच खायला पाहिजे. इव्हन आपल्या घरच्या अन्नामध्ये पण तुम्हाला प्रोटीन मिळू शकतं, जसं की पनीर आहे, दूध आहे, बिया आहेत, वेगवेगळ्या भोपळ्याच्या बिया आहेत. इव्हन आपली चटणी, जवसाची चटणी जरी तुम्ही खात असाल तर त्यामध्ये पण प्रोटीन आहे.
ओके.
राजमा आहे, असे वेगवेगळे पदार्थ आहेत जे व्हेजिटेरियन घेऊ शकतात. आणि नॉन व्हेजिटेरियन म्हटलं तर तुम्ही अंडे आणि फिश हे घेऊ शकता.
निश्चित. लेझर ट्रीटमेंट हा आता पूर्वी फारच हाय प्रोफाईल विषय वाटायचा आणि आता नॉर्मलाइज झाली लेझर ट्रीटमेंट किंवा सहज तेवढ्या अवेलेबल आहे.
बरोबर.
परंतु ग्रामीण भागामध्ये तुम्हाला या अनुभव आला असेल की सहसा अनेकांना त्या ट्रीटमेंट विषयी तयारी नसते किंवा अनेक गैरसमज आहेत लेझर ट्रीटमेंट विषयी, तर ते गैरसमज दूर कसे करायला हवेत एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल? आणि दुसरं असं की त्याविषयीचा जो आहे त्याचे काही साईड इफेक्ट होतात अशा एक समज म्हणा किंवा गैरसमज आहे. तर खरंच तशा काही साईड इफेक्ट असतात का लेझर ट्रीटमेंटचे? आता अर्थात ते वेगवेगळ्या केसेसमध्ये केलं जात असेल, तर तुम्ही त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. जसं की आपण पाहतो की मी आतापर्यंत जे सांगितलं की तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर तुम्ही ट्रीटमेंट घेत असाल तर तुम्हाला कुठले साईड इफेक्ट मिनिमम राहतात, बरोबर.
बरोबर.
आणि जर तुम्ही कुठेही जाऊन, आजकाल बऱ्याच ठिकाणी म्हणजे इव्हन सलॉनमध्ये पण लेझर ट्रीटमेंट होतात, पण त्या ठिकाणी कसं असतं की तुम्हाला टेक्निशियन सांगतोय आणि तुम्ही ती प्रोसिजर करताय, ते फॉलो करताय, म्हणजे त्याची इंटेन्सिटी किती ठेवायची, काय ठेवायची, त्याचा साईड इफेक्ट काय होईल, जर याची इंटेन्सिटी इतकी वाढली तर तुम्हाला इन्फ्लामेशन होईल का नाही होईल, बरं इन्फ्लामेशन झालं तर तुम्ही त्याला काय देणार हे त्यांना माहित नसतं, बरोबर.
बरोबर. बरोबर.
तर त्यासाठी तुम्ही जर योग्य त्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतली, लेझरची ट्रीटमेंट जर घेतली, कारण लेझर खूप वेगवेगळे प्रकारचे असतात. आपल्याला फक्त माहिती आहे की लेझरने हेअर रिमूव्ह होतात, म्हणजे केस काढतात, पण आजकाल एवढे मार्केटमध्ये लेझरचे प्रकार आहेत, जसे की पिगमेंटेशनसाठी आपण लेझर यूज करू शकतो, डायोड लेझर आहे, क्विस्विच आहे, परत आपण पाहतो की MNRF आहे, स्कारसाठी ॲडव्हान्स ट्रीटमेंटसाठी ॲडव्हान्स लेझर आहे, CO2 आहे.
बरोबर.
तर हे नंबर ऑफ लेझर्स आहेत, पण त्याचा यूज फक्त तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर तुम्ही केला तर त्याचे साईड इफेक्ट जास्त काही राहणार नाही. फार तर फार तुम्हाला एक दिवसा म्हणजे एक दिवस पण नाही म्हणणार, कमीत कमी तासामध्ये तुम्हाला थोडंसं इन्फ्लामेशन किंवा ड्रायनेस येऊ शकतं, तर ते लगेच कमी होऊन जाईल.
म्हणजे एकंदरीत मार्केटमध्ये विक्रीच्या हिशोबानं म्हणा किंवा मार्केटिंगच्या हिशोबानं म्हणा, जसं तुम्ही सांगितलं हेअर ट्रान्सप्लांटचं, तसंच लेझरचं सुद्धा की अनेक सर्व्हिस देणारे अनेक लोक आहेत किंवा अगदी सलूनमध्येही उपलब्ध आहेत ह्या गोष्टी आणि प्रत्येकाचा दावा आहे वेगवेगळा, पण सारांश हाच की तुम्ही त्यातल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन तिथंच ती ट्रीटमेंट करावी. बरोबर, निश्चित.
हो, बरोबर.
पुढचा थोडासा आता वेगळा प्रश्न आहे. स्किन एस्थेटिक ही एक आणखी नवीन टर्म आली आपल्याकडे. जनरली पूर्वी फक्त प्लॅस्टिक सर्जरीविषयी थोडंफार लोकांना माहीत होतं, तर ते ॲक्सिडेंटल केसमध्ये केली जायची किंवा, पण सौंदर्याच्या अनुषंगानं स्किन एस्थेटिक म्हणजे तुमचे नाकी, पूर्वी म्हणायचे नाकी डोळी मुलगा मुलगी चांगली असावी, आणि आजही तरुणांना ते वाटतं.
हो, बरोबर. चांगले असावे.
तर तुमचा स्किन एस्थेटिकच्या विषयीचा अनुभव काय? एक तर थोडीशी ही टर्म म्हणजे हिचा विस्तार तुम्ही करा पहिले आणि नंतर सांगा की त्यामध्ये काय काय केलं जातं.
आता अस्थेटिक म्हटलं की सौंदर्य आलंच, बरोबर.
बरोबर.
तर त्यासाठी आमच्याकडे तर भरपूर ट्रीटमेंट आहे, पण यामध्ये पण जसं की आपण नोज रिशेपिंग म्हणू शकतो.
ओके.
तुम्ही जसं म्हटलं की नाक डोळे चांगले पाहिजे, तर त्यासाठी नोजचा जर शेप तुमचा बिघडलेला असेल, म्हणजे वेगळा प्रॉब्लेम वेगळाच, म्हणजे नोजचा जर तुमचा शेप योग्य नसेल तर त्यामध्ये 3-4 प्रकारचे आहे की जसं पहिले तर आपण सर्जिकल आणि नॉन सर्जिकल मध्ये जाऊ, की त्यामध्ये दोन टर्म आहे, सर्जिकल आणि नॉन सर्जिकल.
बरोबर. हं, हं. ओके.
सर्जिकल रायनोप्लास्टी वेगळी आणि नॉन सर्जिकल वेगळी. नॉन सर्जिकल मध्ये पण दोन टर्म आहे, तर त्याच्यामध्ये डर्मल फिलर्स आहे आणि थ्रेड लिफ्टिंग आहे. डर्मल फिलर्समध्ये आपण पण नोज लिक्विड रायनोप्लास्टी करू शकतो आणि थ्रेडमध्ये पण आपण नोजला थ्रेड टाकून शेप देऊ शकतो.
ओके. हं, हं.
जसं की खड्डा वगैरे काही आहे नाकेला, बरं आता जसं की मी चष्मा यूज करते तर माझ्या नोजला इथे खड्डा पडतो, बरोबर. तर जर हा तुम्हाला खड्डा फिल करायचा असेल, त्याच्यात व्हॉल्यूम क्रिएट करायचा असेल तर तुम्ही डर्मल फिलर यूज करू शकता.
बरोबर.
आणि जर तुम्हाला ठीक आहे नाक आहे व्यवस्थित पण त्याला स्ट्रेट पाहिजे, शेप द्यायचा आहे, तर त्यामध्ये तुम्ही मग थ्रेड लिफ्टिंग करू शकता. बऱ्याच जणांना चिक बोन आहे, चिक बोन एनहान्समेंट पण पाहिजे असते. म्हणजे जर तुम्हाला चिक फ्लॅट असेल आणि ती फुलर करायची असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं नॉन सर्जिकल मध्ये दोन पार्ट, तर त्यामध्ये पण तुम्ही चिक बोन एनहान्समेंटसाठी तुम्ही फिलर्स टाकू शकता. किंवा जर लूज स्किन असेल तर त्यामध्ये थ्रेड लिफ्टिंग करू शकता, ज्यामध्ये तुमचं जी स्किन लूज आहे, बरोबर, जी स्किन लूज आहे ती आपण टाईट करू शकतो.
ओके. ओके.
किंवा जॉ कॉन्टरिंग आहे, बऱ्याच जणांची डबल चिन असते, तर त्या डबल चिन मध्ये पण आपण फॅट रिडक्शन इंजेक्शन किंवा हायफू हाय इंटेन्सिटी यूज करून आपण तो लेझर यूज करू शकतो, बरोबर. तर आपण त्यानंतर आपण डबल चिन मध्ये पण जसं की तुम्हाला सांगितलं की इंजेक्शन पण अवेलेबल आहे आणि लेझर्स पण अवेलेबल आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हे डबल चिन क्लिअर झाली पण तुम्हाला जर वाटत असेल की माझी जॉलाईन पण शार्प पाहिजे, तर त्यामध्ये पण आपण डर्मल फिलर्स किंवा थ्रेड लिफ्टिंग करू शकतो.
ओके.
आणि लिप्समध्ये म्हटलं तर बऱ्याच जणांचे लिप्स वरचा लिप्स थोडासा बारीक असतो, तर त्यामध्ये पण आपण लिप्स व्हॉल्यूम क्रिएट करण्यासाठी लिप फिलर्स यूज करू शकतो.
बरोबर.
आणि आणखी म्हटलं तर त्यामध्ये एक ॲस्थेटिकच प्रोसिजर आहे, जे की PMU नवीन ट्रेंड निघालेला आहे सेमी परमनंट मेकअपचा, ज्यामध्ये तुमचे जर स्मोकर लिप्स आहे, बऱ्याच जणांचे ब्लॅक पिगमेंटेशन किंवा इव्हन स्मोकर लिप्स जे थोडेसे डार्क असतात, तर ते पण आपण न्यूट्रलाइज करू शकतो त्यामध्ये विदाउट लेझरचा.
हं. हो.
त्यामध्ये आपण पिगमेंट टाकून PMU म्हणजे सेमी परमनंट मेकअप यूज करून आपण लिप न्यूट्रलाइज करू शकतो आणि त्याला लिप ब्लश पण करू शकतो, म्हणजे डार्क लिप्स करेक्शन पण करू शकतो.
ओके. आणि चेहऱ्यावरच्या सुरकुत्या वगैरे ज्या येतात अकाली म्हणा किंवा वयोमानाने किंवा आता तर तुम्ही म्हटल्या तसंच की आहार विहारात जो बदल झालाय त्यामुळं जे पूर्वीच्या काळी म्हातारपणी यायचं ते अगदी आता तरुणपणी यायला सुरुवात झाली आहे. त्यातला सुरकुत्या हा सुद्धा एक भाग आहे, त्यासाठी काही आपण ट्रीटमेंट करतो?
सुरकुत्या जर म्हटलं तर कुठल्या एजमध्ये तुम्हाला सुरकुत्या येत आहे ते पण महत्वाचं आहे. आजकाल डिजिटल झालंय सर्व, तर त्यामुळे लवकर पण येतात, पण त्यामध्ये पण ऍडव्हान्स ट्रीटमेंट आहे, जसं की आपण बोटॉक्स वगैरे, बोटुलिनम टॉक्सिन हा यूज करू शकतो, पण हे अँटी एजिंग मध्ये जातं. जर त्याच्या अगोदर जर तुम्हाला रिंकल्स येत आहे, सुरकुत्या पडताय, तर तुम्ही त्यासाठी मायक्रोनिडलिंग हे पण करू शकता, किंवा तुम्ही स्किन केअर रुटीन व्यवस्थित यूज केला. आजकाल ट्रेंडी निघालेले आहेत बरेच काही स्किन केअर प्रोडक्ट असे पण आहे की तुम्ही ते लवकर जर यूज केले, म्हणजे एकदम लवकर पण नाही, ज्या त्या एजनुसार, स्किन टाईपनुसार जर यूज केले तर जे तुम्हाला सुरकुत्या थोड्या कालावधीनंतर येणार ते ते 10 वर्षा म्हणजे अगोदर जर तुम्ही स्किन केअर रुटीन यूज केलं तर ते थोडंसं लेट म्हणजे लॉंग टर्मला जाईल. जसं की आपण रेटिनॉल यूज करतोय, बरोबर, ते पण अँटी एजिंगसाठी यूज करतो. तर जर तुम्ही 35च्या दरम्यान जर यूज केलं किंवा 25च्या पुढे यूज करायला लागला सँडविच मेथडने, तर ते पण सुरकुत्या थोड्याफार कमी प्रमाणात राहतील, लवकर येणार नाहीत स्किन केअर रुटीन जर व्यवस्थित फॉलो केला तर. आणि जर स्टार्टिंग प्रोसिजर म्हटलं तर मायक्रो निडलिंग ही सगळ्यात मस्त आहे.
एक पुढचा आणि थोडासा वेगळ्या विषयावर प्रश्न आहे. मी तुमचं Instagram स्क्रोल करत असताना मला ती तिथे टर्म समजली, फेमिनायझेशन ट्रीटमेंट.
बरोबर.
याविषयी अलीकडे थोडाफार अवेअरनेस आहे, पण म्हणावा तितका नाही होते. तर याविषयी काय सांगाल? ही टर्म काय आहे आणि त्यात कोणत्या कोणत्या पद्धतीनं ट्रीटमेंट्स केल्या जातात?
फेमिनायझेशन याच्यातच त्याचा अर्थ जडलेला आहे की female look like a female, बरोबर.
<laughs> बरोबर. yes.
पण मग त्यामध्ये पण सर्जिकल, नॉन सर्जिकल दोन प्रोसिजर आहेत.
ओके.
आणि यामध्ये प्रॉब्लेम म्हटलं ना तर फक्त सामाजिक थोडासा येऊ शकतो, म्हणजे त्यांची जी प्रायव्हसी मेंटेन पाहिजे तर ती व्हायला पाहिजे.
ओके.
आणि त्याच्यामध्ये म्हटलं तर फेशियल एक्सप्रेशन तुमचे कसे पाहिजे, की पण असं तर नाही करू शकत एखादा फोटो ऑनलाईन मला अशाला असंच पाहिजे, ते तर आपण नाही करू शकत, बरोबर.
बरोबर. बरोबर.
पण आपण होईल तितकं की जसं की तुमचं खूप मोठे जॉलाईन राहतात बऱ्याच वेळेस, तर ते जॉलाईन आपण कमी करून त्याचा शेप देऊ शकतो नॉन सर्जिकल मध्ये. तेच की जे आपल्याला फेशियल स्ट्रक्चर फेमिनायझेशनचे जे पाहिजे तर ते आपण नॉन सर्जिकल पण क्रिएट करू शकतो, त्याच्या बोन स्ट्रक्चरला कसं सूट होईल त्यानुसार.
ओके.
डायरेक्ट चेंज तर नाही होऊ शकत, पण त्याच्या बोन स्ट्रक्चरनुसार आपण ते चेंज करू शकतो. आणि सर्जिकल म्हटलं तर आता फेमिनायझेशन मध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, जसं की तुम्ही मगाशी सांगितलं की गायनेकॉलॉजी ज्या प्रोसिजर आहे कॉस्मेटिक त्या पण आहे, ब्रेस्ट ऑगमेंटेशन, बटक ऑगमेंटेशन, तर त्यामध्ये आपण सर्जिकल म्हटलं तर सिलिकॉन इम्प्लांट वगैरे करू शकतो.
एक आणखी याला जोडून आहे, बरेच महिला आणि पुरुष तुमचे क्लायंट्स असतील, पण एक आता ट्रान्सजेंडर समुदाय किंवा ज्यांना आपण पारलिंगी म्हणतो, ज्यांनी लिंगबदल शस्त्रक्रिया केल्या आहेत किंवा त्याच्याशी रिलेटेड त्यांना समस्या आहेत, तर असे काही तुमच्याकडे अनुभव आहेत का आणि त्या संदर्भात काय काय काम केलं जातं?
तेच फेमिनायझेशन मध्येच आपण ट्रान्सजेंडरचे पण फेमिनायझेशन लुक देतो.
ओके.
जर आपल्याला मेनली तर त्यांना लेझर हेअर रिडक्शन स्टार्टिंगला तर जी फर्स्ट प्रोसिजर आहे ती लेझर हेअर रिडक्शन ही करतो.
येस.
आणि त्याच्यानंतर जर आपल्याला त्यांना काय हवंय, त्यांची जी अपेक्षा आहे ती पहिले आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की त्यांना नेमकं पाहिजे काय. बरेच जण म्हणतात ना मला हे करायचं, ते करायचं, ते करायचं, पण ते कितपत आपण करू शकतो. कुठल्याही गोष्टीची एक मर्यादा असते.
बरोबर.
म्हणजे आपण कुठपर्यंत जाऊ शकतो हे पण महत्वाचं आहे. डायरेक्ट ट्रान्सफॉर्मेशन तर नाही करू शकत, पण जर त्यांना ट्रान्सजेंडरला फिमेल लुक पाहिजे असेल तर फिमेल लुकसाठी आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, काय काय प्रोसिजर करू शकतो, हे त्यांना पहिले तर आपल्याला समजावून सांगावं लागतं. की जसं की आपण जर म्हणजे फिमेल लुकला द्यायचं म्हटलं तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागते. म्हणजे फेस पासून तर एक्सटर्नल अपिअरन्स मध्ये जे काय चेंजेस करायचे, लायपोसक्शन आहे सर्जिकलमध्ये, किंवा ब्रेस्ट ऑगमेंटेशन आहे, बटक ऑगमेंटेशन आहे, किंवा फेशियल म्हटलं तर तुम्हाला नोज पासून तुम्ही लिप्स पासून सर्वच तुम्हाला चेंजेस लागतात. तर त्यामध्ये छोट्या छोट्या पार्ट करून आपण त्यांना समजावून सांगू शकतो की तुम्ही कितपर्यंत करू शकता.
ओके.
तर ते आपण करू शकतो, पण त्यांची प्रायव्हसी पण त्यानुसार आपल्याला मेंटेन ठेवावी लागते.
प्रायव्हसी आणि एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ते करू शकतो आपण.
हो. जर तुम्ही एखादा फोटो दाखवलाय आणि मला असं पाहिजे तर ते नाही होऊ शकत.
ते नाही होऊ शकत. बरोबर, बरोबर.
ते नाही होऊ शकत.
आता सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे <laughs> आणि एक आणखी ग्रूम अँड ब्राईड ब्युटिफिकेशन हे जोरात चालू आहे सध्या.
हा. हो हो.
याविषयी थोडक्यात, म्हणजे एक ते परत तेच की ही टर्म काय आहे आणि यामध्ये काय काय केलं जातं आपल्याकडनं.
जसं म्हटलं आपण की सर्वांनाच आजकाल सुंदर दिसायला आवडतंय, असं कोणी नाही की मला सुंदर नाही दिसायचं.
बरोबर, बरोबर.
आणि स्पेशल ओकेजन असेल तर त्यांना वाटतंच की मी सुंदर दिसायला पाहिजे.
बरोबर.
तर मला तरी असं वाटतं की तुम्ही डायरेक्ट जसं की आपण मेकअप वगैरे करतो तर ते तुम्ही एक सिंगल एक वन डे मध्ये तुम्ही सुंदर दिसताय. पण आता नवीन ट्रेंड असा आलाय की त्यांना आता बरेच काय काय शूट्स असतात, हे करायचं ते करायचं, आणि मग दरवेळेसच मेकअप करावा यापेक्षा तुम्ही जास्त की एक ब्रायडल ग्रूमचे पॅकेज आम्ही जे काय कस्टमाइज करतोय, तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर गेलात तर तुम्हाला वन डे नाही तर लॉंग टर्म साठी पण तुमची स्किन चांगली राहू शकते. जसं की आता ब्राईड आहे तर तिला म्हणजे कुठले कुठले काही जर प्रॉब्लेम असेल, ॲक्ने आहे, पिगमेंटेशन आहे, हेअरफॉल आहे, किंवा आजकाल तर नवीन हे झाले की कुणी पहिल्यासारखं नाही का की 18 वर्षाच्या आतच पहिले लग्न होत होते, तर त्यामुळे त्यावेळेस काय अँटी एजिंग ट्रीटमेंट लागत नव्हती.
हो, हो.
पण आताच्या जर पाहता तर एज वाढत चाललेत, तर त्या एजनुसार आपल्याला अँटी एजिंग ट्रीटमेंट पण ब्राईड आणि ग्रूमला करावी लागते.
ओके.
कारण एज आता पहिल्यासारखं नाही की 18 वर्षाच्या आतच लग्न होते, मुलींचेच वय 25च्या पुढे चाललेत.
नाही, उलट तर आता हो, ॲव्हरेज वयापेक्षा करिअर किंवा बाकी गोष्टींमुळे अगदी 30-35 आता
हा, बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते.
बरोबर.
बरोबर. तर मग त्यानुसार त्यांना डाएट प्लॅन म्हणजे ब्राईड अँड ग्रूमचा टोटल पॅकेज द्यावं लागतं की इव्हन त्यांचं जे राहणीमान आहे, जे आहे डिजिटल युग आहे, त्यानुसार त्यांचं काय काय कन्सर्न आहे ते मेन जाणून घेऊन मग आपण त्यांना कस्टमाइज ट्रीटमेंट करू शकतो. जसं की आता एखादा ग्रूम आहे तर ग्रूम मध्ये जास्तीत जास्त पाहायला काय मिळतं की त्यांना हेअरफॉल जास्त असतो आणि त्यांना स्किनवर खूप जास्त ट्रीटमेंट पण नकोय, पण मी तर चांगला दिसलो पाहिजे असं पण असतं.
बरोबर.
तर त्यासाठी आपण मग स्किन बूस्टर आहेत आपल्याकडे. आता नवीन निघालेला आहे जो ट्रेंडी आहे, साल्मॉन DNA facial, बरोबर. तर साल्मॉन DNA facial पण आपण त्यांना करू शकतो, जेणेकरून की तुमचं हायड्रेशन मेंटेन राहणं गरजेचं आहे. मग ग्लो सोबत हायड्रेशन पण महत्वाचं आहे, तर ते आपण त्यांना करू शकतो. किंवा मग आता अँटी एजिंग मध्ये जर म्हटलं तर नवीन IV, जसं की ग्लुटाथिऑन आहे ब्राईटनिंग व्हाईटनिंगसाठी. एकदमच आपण ट्रान्सफॉर्मेशन नाही करू शकत, पण ठीक आहे, त्यातली त्यात आपण स्पेशल ब्रायडलसाठी आणि ग्रूमसाठी जर म्हटलं तर त्या पॅकेजमध्ये आपण ते इन्क्लूड करतो.
त्यातल्या त्यात.
पण तुम्हाला जसं मी सांगितलं की एज वाढत चाललंय, तर एजनुसार पण आपल्याकडे NAD IV आहे, NAD IV आहे.
बरोबर.
तर ती जो मेंटली स्ट्रेस, सध्या एज वाढते त्याच्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टीचा स्ट्रेस असतोच, तर त्या स्ट्रेसला कमी करण्यासाठी आपल्याकडे NAD IV आहे, ज्यामध्ये त्यांचा स्ट्रेस कमी होऊन त्वचेला आणखीनच ग्लो येतो.
ओके.
फक्त ग्लुटाचीच गरज नाही, तर त्यामध्ये आपण हे पण कस्टमाइज करू शकतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की पुरुषांमध्ये जास्त हेअरफॉल आहे, तर हेअरफॉलसाठी आपण ऍडव्हान्स ट्रीटमेंट पण देऊ शकतो, जसं की PRP पासून GFC, एक्झोझोम, हेअर बूस्टर्स हे देऊ शकतो, IV drips देऊ शकतो. आणि फेशियलमध्ये म्हटलं तर ग्लोसाठी आपण डायरेक्ट बूस्टरवर पण शिफ्ट करू शकतो. जर त्यांना नंबर ऑफ प्रोसिजर किंवा मला हे नाही करायचं ते नाही करायचं किंवा मुलींसारखं ते काही स्किन केअर रुटीन पण जास्त फॉलो करत नाही, तर नॉर्मली त्यांना एक मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि एखादं तुम्हाला जसंच मी सांगितलं की साल्मॉन DNA facial करू शकतो, हे राहील.
बरोबर.
आणि ब्राईडसाठी म्हटलं तर आपल्याकडे नंबर ऑफ प्रोसिजर आहेत, पण त्यांचा पण रूट कॉज माहीत पाहिजे की तुम्हाला नेमकं पिगमेंटेशन कशामुळे येते किंवा तुम्हाला मुरुम्स कशामुळे किंवा तुमचे पिंपल्स कशामुळे, तुमचं PCOD कसं आहे, म्हणजे डाएट प्लॅन कसा आहे, तुमचं झोप कशी आहे, म्हणजे निदान तुमची ब्राईडच्या हिशोबाने डेलीसाठी तुमची 8 तास झोप गरजेची आहे, पण ऍटलिस्ट तुमचं लग्न होतंय तर तुम्ही ती झोप पण प्रॉपर घेतली पाहिजे. तुमच्या हार्मोन लेवलचा जो काय प्रॉब्लेम आहे, हार्मोनल इम्बॅलन्स आहे, व्हिटॅमिन डिफिशियन्सी आहे, स्ट्रेस लेवल इन्क्रीज झालेला आहे, तो आपण क्लिअर करायला पाहिजे. मग खाण्यापिण्यापासून आपल्याला सुरुवात करावं लागते की त्यांना प्रॉपर डाएट प्लॅन तो पण घेतला पाहिजे. जर डाएट प्लॅन नुसार जर गेलो तर मग आणखी चार चांद लागल्यासारखं होतं असं.
बरोबर, बरोबर.